करून बस डायरेक्ट.
बाईची मावळण, नवरी बाईची मावळण.
कसं दिसतं लगेच बघून आपल्याला माप काढून हे करता येईल.
तर इथं बघा ह्या ताई आल्यात बांगड्या घेऊन इथं आणि असं हळदी कुंकाचं ताट आणलंय म्हणजे बायकांना लावायला. आणि ते पान कशाला लागतं होत आहे?
पान सुपारी इड असतो.
हा विडा ना. हा तर इथं बघा मी आमटी टाकली होती फोडणीला आणि तरी किती मस्त उतरली.
पान सुपारी इड असतो.
तर आमटी शिजून तयार आहे, हारावरती उकळत होती बघा आत्या आमटीला तरी. हा उतरायचं झालं की भात टाकायचा ना शिजाय. भज्याचं पीठ मळलं बघा आत्या, लय जड जात होतं मळा, कांदाच तर मोठा मोठा चिरला होता. आणि इकडं आता स्वीटीन ते डेकोरेशन करतात.
ते उतरायचं कसं नाही
चूल केली होती आत्याने. तर आमटी मस्तपैकी शिजून तयार आहे, आता भात करायचा.
का काय का ठेवायचं
स्वीटी काय करता इथं? ते डेकोरेशन ते ठेवावं लागते मूर्ती. राणी आणि स्वीटी इकडं करतात बघा.
नाही
इकडं फुलं भाऊंनी आणली होती. इकडं चालू हे काम. तर इथं माझं बघा पीठ मळून झालंय, लय वेळ गेला, हात अवघड आहे, रेटून रेटून कांदा लय होता ह्यात. आणि इकडं ताई तळतात. ताईंनी वाटलं पुरण आणि पापड्या तळायला लागल्यात आता. लय उकडत होतं बघा घरात, वरावर एक एक झालं की एक काम. तरी पूजाने पाळा भरून भांडे घासली. आता म्हणलं पोळ्या करून घ्यायच्या. तर ताई म्हणल्या मी तळते पापड्या ते. ताईंनी तरी पण पुरण असं वाटून घेतलं बघा चाळणीमध्ये. तर आता पोळ्या लाटायच्यात, पुरण पुरण ना लय झालं या. आता पुरण शिल्लक राहतंय काय काय माहिती. तर आता चला पोळ्या लाटून घेऊ आता. आणि विणी तर अजून घातलीच नाही मी सकाळपासून, हाय अशीच रातची केस तशीच येतात. म्हणलं आता सगळं झाल्यानंतर विणी घालून. बायका तर वरावर यायला लागलं. ह्यांनी गेलात गावात आईंना आणाय, म्हणजे ताईंच्या सासूनला आणाय गेलं.
देवांच्या पाया पडायला जायचं, वाट्या करायच्या.
आता एकीकडे पोळ्या करायला घेऊ, एकीकडे निवात करायला घेऊ.
निवात पुरण घालून करायचं का असं साधं?
पुरण घालून.
मग करायचं एकीकडं चालू करायचं.
तू ना जात हे ओले ना ती वर आहे आणि खोल खाली इकडच्या बाजूला.
कसलं भारी केलंय.
त्यामुळे त्याच्यात.
तर आता बघा सगळं काम करून झालंय, तळून हे झालं कुरडा हे. आणि आता पोळ्या करायला बसलं इथं हवेला चांगले निवांत. दोन चुली मांडल्यात आणि इथं तव ठेवला तापाय आणि तो पोळ्या करायचं चालू आहे. आता शिक लाटायला सुरुवात केली, दोनच पोळ्या झाल्या आणि तिसरी तव्यामध्ये. आणि इथं बघा दुर्गा पिहू मदत करायला आल्या तिथं. आणि तिकडं ते घाणा घालायचं ते जातं सजवलंय. तिकडं हळदी कुंकू लावतात पाच बायका नाही का त्या. आणि इकडं बांगड्यावाल्या ताई पण आल्यात, म्हणजे बांगड्या भरायला बायकांना नाही का. त्या म्हणत्या सांगा की, सांगायचंच होतं पण म्हणलं आधी इकडलं पण सांगा ना. तर चला आता माझी पोळी लाटायची राहिली. हा तर चला बांगड्या भरायलाच कोणी बसलं नाही, सर सगळेजण इकडं ते घाणा घालायचं ना तिथंच तयारी करतात. हळदी कुंकू व्हायचं पाच जण ते तिकडं चूल पण पेटले आता.
मग अशी मी तुम्हाला सांगितलं नाना आणि काका बाहेर गेले. ती कशासाठी गेले होते तर चॉकलेट ते आणण्यासाठी. अं, कशाचे कशाचे आणले ग? स्ट्रॉबेरी, पेरू, स्ट्रॉबेरी, पेरू आणि कशाची पार्ली. हा, आणि मग एक गेम होती कोणची, हा उत्तर सांगायची आणि पाड बोलायचं. आम्ही दोघी जण काही खाताय म्हणजे तिघी जण, त्याच्यामुळे मी गुतून गुतून बोलत्या आणि त्याची उत्तर सांगितली बरोबर तर, आणि चुकीची असली तर चॉकलेट घ्यायच्या नाही. असं पुढं असं सगळं मिक्स करून ठेवतात. आणि उत्तर बरोबर सांगितलं तर दोन मूठ भरून सगळ्या चॉकलेट घ्यायच्या, सगळ्यांना दोन मूठ भरून. कुणाचं कुणाचं बरोबर आलं?
तुझं आलं, माझं आलं, छकुनी कायच केलं नाही.
हा, काकाने विचारच नाही शकूला शकू.
नानाचं बरोबर आलं,
हम्म
समा काकाचं बरोबर आलं, सगळ्यांचं बरोबर आलं, फक्त छोकराचं विचारलं नाही.
हम्म आणि आपाच तर आपण सांगितलंच नाही उत्तर. आधी आम्ही खाऊन घेतो कैरी खाई. आणि दीदीला ना आता मम्मी बोलली होती ना उद्याच्या ना हे काय गाणं म्हणताना ना तुला घागरा घेतो आणि तिकडं घाललाय जनतेला. मला घागरा आला, मला माहितीच नव्हतं, दीदीने काहीच नाही आणलं. मग दीदीला बोलले दीदी चल लवकर फ्रेश होऊन आपण आपले कपडे घालू. दीदी बोलली मी नाही आणले कपडे. म्हणून दीदीला बोलली थांब माझ्याकडे आहेत का बघते. मी घागरा काढत होते ना तेव्हा मला ना तो ड्रेस दिसला. मग दीदीला बोलली दीदी तुला बसते का बघून तू उभा राहा ग दीदी. काय ते गेल्या दीदीच बोलते. आणि छकू छकू तसं तर हाय तसंच आहे आल्यापासून. किती वाजता आलाय ग तुम्ही?
आम्ही का आठ.
आठ. आम्ही सकाळ सकाळ लवकर पाच वाजता सुटलो, पण थोडासा उशीर झाला.
हम्म. का गं राधिका?
साडेसहाला आम्ही ना काय
किती गंध गंध घेते तुझा.
हम्म आणि साडेसहाला तर आमचं सगळं झालं. आम्ही काय सात का साडेसहाला निघतो आम्ही तिथून बारा वाजता. ए बघा मी किमिया वहिनीचं मांजर, वहिनीचं लग्न झालं, वहिनी मांजर घेऊन जाणार आहे काय काय माहिती.
परत करून बसा डायरेक्ट. हा,
बाईची मावळण, नवरी बाईची मावळण.
कसं दिसतं लगेच बघून आपल्याला माप काढून हे करता येईल.
हा? नाही, ते पाण्यात पाण्यात का?
जळायलाच बाया पाहिजेत म्हाताऱ्या म्हाताऱ्या तुला भरून नको उभं करू नाही.
हा, ते त्यात बरीचशी असते तर काय हिने आलं साधं मी मला काय बाहेर आलं काय की दुसरं येतं जरा मी बघितलं नाही. हा, ते बिगडा बिगडी झाली तरी.
तिकडं आता ह्यांनी तोरण बांधून घेतात बघा. मग अशी ते हळदी कुंकू वाहिलं होतं पाच बायकांनी ते. तर इथं बघा ह्या ताई आल्यात बांगड्या घेऊन इथं आणि असं हळदी कुंकाचं ताट आणलंय म्हणजे बायकांना लावायला. आणि ते पान कशाला लागतं होतंय?
पान लागतंय.
हा विडा ना. हा तर अजून कोणी सुद्धा बांगड्या भरायचं बसलं नाही. ताई म्हणलं आमचं घ्या थोडं, पोळ्या लाटता लाटता आले मी, कारण तिथं पोळ्या पण शिल्लक आहेत लाटलेल्या. तर अशा मस्त अशा बांगड्या आहेत बघा, ठशाच्या पण आहेत, डिझाईनच्या, हिरव्या पण आहेत मुलींसाठी बघा.
हा, डिझाईनचे आहे सगळ्या.
आणि इथं अशा कॉफी कलरच्या आणि ह्या ह्या कसल्या रेशमी का?
सगळे रेशमी आहे, कॉपी आहे. हा हा, ही रेशमी आहे. हम्म, ही कॉपी, हा ही कॉपी आहे.
हा हे कॉफी कलर मला लय आवडतात ते कलर. आणि बॉक्स मध्ये पण आहेत.
हम्म, छान आहे. हा, डिझाईनचीच आहे.
तसल्या मोत्यांच्या बांगड्या आहेत का हो हिरव्यामध्ये घालायच्या?
हिरव्या नाही की हो.
आहेत नाहीत का?
ती ह्याची मोत्याची आहे.
हा हा त्यात ना आहेत ना दुसऱ्या, त्या पाहिजे होत्या.
हम्म हम्म, हाय की. हो हो.
आणि इकडं पण आहेत भरपूर अशा बांगड्या आणल्यात बघा, ह्या पिशवीमध्ये पण आहेत अशा. आणि इकडं कोण झोपलंय? हे पिल्लू झोपलंय. अयो असंच झोपलंय हे. कार्तिकी जेवली का?
जेवली.
तुम्हाला मागाशी दिलत मी जेवाय, सगळं बघत बघत ह्यांचं पण बघितलं खाण्यापिण्याचं. दोनदा चपात्या लाटल्या, दोनदा संपल्या. काय झालं का रे का रे? आ झालं, पोळ्याच राहिल्या, बाकीचं झालं.
स्वयंपाला उशीर झाला मग.
सकाळपासून चाललंय.
बाय पटापटा बोलायला की झालं मग.
हा त्या बायाच बसानात आणि वस्तूच्या पण आल्या नाहीत. का ग बाब्या? अरे माझा बाब्याने मेकअप कसा केलाय, गालाला लावलंय, इकडं लावलंय. काय? हम्म बाश बाय बाय करा.